नमस्कार मित्रांनो, मी सद्दाम शेख पुन्हा आपला एकदा the Hindustan अपडेटमध्ये स्वागत करतोय. आता मतदानाची वेळ संपलेली आहे. आता याच अनुसार औरंगाबाद मध्यमध्ये 53.98% मतदान झालेलं आहे. तसंच औरंगाबाद पश्चिममध्ये 52.68% इतकं मतदान झालेलं आहे. औरंगाबाद पूर्वमध्ये 55.76% इतका मतदान झालेलं आहे. मित्रांनो, पुढे आपण पाहणार आहोत 2019मध्ये कोणाला किती मतं मिळाले होते आणि कोण जिंकलं होतं. आता तीच परिस्थिती यावेळेस नाही आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी सद्दाम शेख the Hindustan अपडेटमध्ये आपला सहर्ष स्वागत करतोय. आता आपण पाहणार आहोत औरंगाबाद 2019 मध्ये औरंगाबाद मध्य विधानसभामध्ये प्रदीप जयस्वाल यांचा विजय झाला होता. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जी पहिली शिवसेना होती त्याचे उमेदवार होते. त्यांना टोटल वोटिंग मिळाली होती 82,217. आणि दुसऱ्या क्रमांकावर होते नासेर सिद्दीकी जे MIMचे उमेदवार होते. त्यांना टोटल वोट मिळाली होती 63,225. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकावर होते माननीय अमित भाऊ भोईगड जे तिसऱ्या क्रमांकावर होते. हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. यांना 27,302 हे मत मिळाली होती. आणि चौथ्या क्रमांकावर होते कृती शिंदे, हे अपक्ष उमेदवार होते. यांना 2,987 इतके मत मिळाली होती. त्यावेळेस प्रदीप जयस्वाल यांना 13,892 मतांनी विजय मिळाला होता आणि बाकींना पराभवाचा सामना करावा लागला होता. आता आपण 2024 मध्ये टोटल मतांची संख्या किती आहे याचा एक आढावा घेऊया. औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारांची संख्या 3,66,284 इतकी आहे. याच्यामध्ये पुरुषांचा समावेश 1,87,254 इतका आहे, तर महिलांचा समावेश आहे 1,79,021 इतका आहे, तर इतरांची संख्या 9 इतकी आहे. औरंगाबाद पूर्व मतदारसंघात 2019ला अतुल सावे यांचा विजय झाला होता. अतुल सावे यांना 93,966 इतके मतं मिळाले होते. ते बीजेपीचे उमेदवार होते. त्यानंतर सेकंड क्रमांकावर, दुसऱ्या क्रमांकावर होते गफ्फार कादरी, हे MIMचे उमेदवार होते. यांना 80,036 इतके मतं मिळाली होती. तसेच तिसऱ्या क्रमांकावर होते कलीम कुरेशी हे समाजवादी पार्टीचे उमेदवार होते, या 5555 इतके मते मिळाली होती. तसंच चौथ्या क्रमांकावर होते किशोर म्हस्के, हे BSPचे उमेदवार होते, यांना 3970 इतकी मते मिळाली होती आणि त्यानुसार 13,930 इतक्या मतांनी अतुल सावे यांचा विजय झाला होता. आता जाणून घेऊया 2024 मतदार यादीच्या अनुसार औरंगाबाद पूर्व मतदारांची किती संख्या आहे. 3,52,313 इतकी आहे. त्याच्यात पुरुषांचा समावेश 1,82,527 एवढा आहे, तरी महिलांचा 1,69,772 आहे आणि इतर समावेश 14 एवढा आहे. होय, आता माझा आवडता क्षेत्र जिथं मी स्वतः राहतो, औरंगाबाद पश्चिम विधानसभा क्षेत्र 2019ला या क्षेत्रातून संजय शिरसाट यांचा विजय झाला होता. ते शिवसेना या पक्षाकडून उमेदवार होते. शिवसेना ती शिवसेना जी आत्ताची उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे. आणि सेकंड क्रमांकावर होते राजू शिंदे, ते अपक्ष उमेदवार होते. संजय शिरसाट यांना 83,792 इतके मतं मिळाले होते आणि सेकंड दुसऱ्या क्रमांकावर होते राजू शिंदे, त्यांना 43,347 एवढे मत मिळाले होते. तसेच तिसऱ्या क्रमांकावर होते अरुण बोर्डे, हे MIM चे उमेदवार होते, त्यांना 39,336 एवढे मत मिळाले होते. चौथ्या क्रमांकावर होते संदीप सिरसाट, हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते, यांना टोटल मते 25,749 एवढी मिळाली होती. त्याच अनुसार 40,445 मतांनी संजय शिरसाट साहेबांचा विजय त्यावेळेस झालेला होता. परंतु यावेळेस परिस्थिती वेगळी आहे. दोन गट ठाकरेंचे झालेले आहे, दोन गट राष्ट्रवादीचे झालेले आहे. हे पाहणं गरजेचं आहे की आता संघामध्ये कोणाचा विजय होणार. तसेच मतदार यादीच्या अनुसार 2024 पश्चिम मतदारांची संख्या 4,03,137 एवढी आहे. त्यातून पुरुषांची संख्या 2,10,753 एवढी आहे. 2,10,753 एवढी पुरुषांची संख्या आहे. तसेच महिलांची संख्या 1,92,307 एवढी आहे आणि इतरांचा त्याच्यामध्ये समावेश 77 एवढा आहे.